बरेचदा काय होतं की ज्या न्यू मॉम आहेत, नुकत्याच आई झालेल्या आहेत आणि त्यांच्या बाळाने जर वेगळ्या रंगाची शी केली तर त्या पॅनिक होतात, घाबरतात की असं का झालं असेल. तर बाळाच्या शीच्या कलरवरून कसं ओळखायचं की बाळाने जी शी केली हे नॉर्मल आहे? सगळ्यात पहिलं म्हणजे बाळ जेव्हा जन्माला येतं त्यानंतर जेव्हा तो शी करतो त्याचा रंग हा डार्क हिरवा काळपट असतो. त्यानंतर बाळ जेव्हा रेग्युलर ब्रेस्ट फिडिंग करतं त्याच्या शीचा रंग हा लाईट हिरवा पिवळसर दिसतो. बरेचदा त्याचा शीचा रंग हा पिवळा दिसतो आणि शी ही फेसाळ दिसायला लागते. आणि फॉर्म्युला मिल्क घेणाऱ्या बाळांच्या शीचा रंग हा तपकिरी काळसर असतो आणि त्यांच्या शीला जास्तीचा वास आणि त्यांची शी ही जास्तीची चिकट असते. आणि सहा महिन्यानंतर जेव्हा बाळाला वरचा आहार चालू केला जातो त्यानंतर बाळाच्या शीचा रंग हा वरचेवर बदलत असतो. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर बाळाने बीट खाल्लं तर बाळाला लाल रंगाची शी होते, ग्रीन व्हेजिटेबल खाल्ली तर हिरव्या कलरची शी होऊ शकते आणि अशा प्रकारची शी होणं हे नॉर्मल आहे. पण जर बाळाने पांढरट ग्रेइश कलरची जर शी केली तर ते नॉर्मल नाहीये आणि असं ज्यावेळी तुम्हाला जाणवेल त्यावेळी तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.